तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात की विठ्ठला, तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये अंतर पडू देऊ नको. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, अरे भागा ते करीतो, तुझे नाम उच्चारितो, दृढ माझे मन येथे राखावे बांधून, तुका म्हणे वाटे नको फाटे फुट देऊ फुटे. तर देवा, माझा तुझ्यावर भक्तिभाव आहे, प्रेम आहे, त्यात तू आता अंतर पडू देऊ नकोस. देवा, आता जे माझ्या भाग्यात येईल ते मी करतो आणि तुझे नाम भक्तिपूर्वक उच्चारतो, भक्तीने नामस्मरण करतो, भजन कीर्तन करतो. म्हणून तुम्ही माझे मन त्या भक्तिभावाविषयीच दृढ बांधून ठेवा. देवा, आता मी जो भक्तिमार्ग स्वीकारला आहे त्या भक्तिमार्गामध्ये इतर कोणतेही फाटे फुटू देऊ नका आणि एवढीच माझ्यावरती कृपा करा, असं ते विठ्ठलाला म्हणतात. रामकृष्ण हरी.